Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक रोड पोलिसांच्या गुन्हे शाखा पथकानं गोसावीवाडी परिसरात धारदार शस्त्रानं हल्ला करून लुटमार करणाऱ्या तिघा आरोपींना अटक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी यांनी दिलेल्या माहितीनुसार गोसावीवाडी येथील रहिवासी संजय पांडुरंग हातकर यांच्यावर राजेंद्र कॉलनी परिसरात तीन चोरट्यांनी अचानक हल्ला केला. आरोपींनी धारदार कोयता तसंच लाथाबुक्क्यांच्या साहाय्यानं हातकर यांना बेदम मारहाण केली आणि त्यांच्याजवळील रोख रक्कम जबरदस्तीनं काढून घेतली. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस हवालदार विशाल पाटील तसंच विजय टेमगर यांच्या पथकानं घटनास्थळ परिसरातील CCTV फुटेजची तपासणी केली. गुप्त माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी करण राजेंद्र सोनटक्के, निखिल उर्फ आकाश राजेंद्र घोडेराव आणि सुमित श्याम भाटिया यांना गोसावीवाडी परिसरातून ताब्यात घेतलंय. या कारवाईची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी दिली आहे.
नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 616/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 311, 315(2), 351(2) कंसात 2, 352 3 कंसात 5 प्रमाणे सशस्त्र अधिनियम 425, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 135 प्रमाणे सदरचा गुन्हा 9/9/12/2025 रोजी दाखल होता. त्या गुन्ह्यातील जे फरारी आरोपी होते करण राजेंद्र सोनटक्के, आकाश घोडे, पोलीस हवालदार पाटीलदादा तसेच पोलीस हवालदार टेमगर यांच्या दोघं टीमने मेहनतीने व शितापीने सदर तिघं आरोपींना ताब्यात घेऊन आमच्या समक्ष हजर केले. आम्ही सदरचा गुन्ह्याचा तपास आम्ही पोलीस उपनिरीक्षक माळी करत असून सदर आरोपितांना अटक केल्यानंतर आरोपी करण राजेंद्र सोनटक्के याने निवेदन पंचनाम्यामध्ये सदर गुन्ह्यात वापरलेला जो लोखंडी कोयता होता तो काढून दिलेला आहे. तसेच त्याने गुन्हा घडतेवेळी परिधान केलेले कपडे देखील काढून दिलेले आहेत व फिर्यादी यांच्या खिशातून त्याने 840 रुपये जे काढलेले होते ते देखील त्याने निवेदन पंचनाम्यामध्ये जप्त करण्यात आलेले आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त ACP madam Nikam madam व तसेच वपुनिसो श्री जितेंद्र सपकाळे सर यांचे मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आलेली आहे.
ही कारवाई नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी हे पुढील तपास करीत आहेत. News bureau, Daksh police news, Nashik.